इथे महिलांना जेवण ठेवलेलं आहे. तर बघूया आज जाऊन महिलांची म्हणजे काय चालू आहे तिथे, काय नियोजन आहे त्यांचं. तर आतमध्ये आपण बघा आता प्रवेश केला आहे, तर समोरच गौराई आहे तिथे. तर त्यांना खूप छान प्रकारे सजवलेलं आहे. त्यांना साडी वगैरे, त्यांना फेटा वगैरे घालून, त्यांना पैंजण हार वगैरे सर्वांनी त्यांना सजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान प्रकारे सजवलेलं आहे. हे बघा जवळून तुम्हाला अति, अति छान दिसेल. अजून नैवेद्य वगैरे बघा, इथे मिठाई ते त्यांच्या म्हणजे त्यांचा नैवेद्य असतो तो, तर तिथे ठेवलेला आहे.
Gauri ganpati असल्यामुळे आज थोडीशी माहिती येणार आपल्याला मावशी, तर त्यांच्या आपण मुखातून दोन गोष्टी छानपणे ऐकून घ्या. तर सांगा, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव लता रामदास थापेकर.
अच्छा.
आणि जे गौरी महालक्ष्मी जे बसवत आहे आणि ganpati उत्सव आहे, याची खरी प्रथा आहे लोकमान्य टिळकांनी पाडलेली. खरं तर मनापासून लोकमान्य टिळकांचंच आपण त्यांना धन्यवाद मानलं पाहिजे.
हो हो.
आपण सगळे एकत्रित यावं आणि सगळ्यांनी एकमेकांनी सगळ्यांनी हसून खेळून हा सण साजरा करावा म्हणून ganpati आणि गौरी महालक्ष्मी हा सण साजरा केला जातो.
अच्छा,
सर्वांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी आनंदी राहावं, त्यासाठी हा कार्यक्रम राबवला जातो.
बरं बरं बरं. अच्छा, धन्यवाद तुम्ही पूर्ण माहिती सांगितल्याबद्दल. मित्रांनो, आपण एक दोन मिनिटांमध्ये कव्हर केलेली आहे माहिती. तर आपण आलेलो श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये, तर भगूर येथे स्थान आहे आणि तुम्ही नाशिकमध्ये जर आला तर तुम्हाला भगूरमध्ये हे मंदिर छोटंसं पाहायला भेटणार श्री स्वामी समर्थाचं असल्यामुळे आपण थोडीशी माहिती सांगणार आहोत. तर आपल्याला विद्या करंजकर थोडीशी गौरी गणपतीची माहिती देणार आहेत, तर ती पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. नक्कीच जर आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर तर सांगा, थोडीशी माहिती सांगा.
श्री स्वामी समर्थ. अं, हे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञेने, आशीर्वादाने केंद्रात प्रत्येक सण आणि उत्सव साजरे होतात. त्यापैकीच आपले जे सण उत्सव आहे त्यापैकीच एक Gauri ganpati आहे. महाराज माऊलींच्या आशीर्वादाने आपण केंद्रात ganpati बसवलेला आहे, Gauri ganpati. त्यांची कथा अशी मी थोडक्यात सांगते की ज्येष्ठ गौरीची कथा आहे. त्यामध्ये एक ब्राह्मणाचं घर होतं. त्यामध्ये अ, अ, ब्राह्मण, ब्राह्मणाची पत्नी आणि चार मुलं राहत होते. तर त्या मुलांनी एकदा अ, नदीवर खेळत असताना ब्राह्मणांना अ, त्या ग- गणपतीचे, गौरी गणपतीचे जे मुखवटे आहेत ते घरी घेऊन जाताना, गाजत वाजत घेऊन जाताना बघितले आणि त्यांच्याही मनात अ, उत्कर्ष निर्माण झाली की आपण पण आपल्या घरात गौरी गणपतीला बसवावं.
तर त्यानुसार त्यांनी त्यांच्या आईकडे हट्ट केला. पण त्यांच्या आईला आईलाही आता देवधर्माला कोण नाही म्हणेल, पण घरात अठरा विश्व दारिद्र्य, घरात जर गौरी ganpati बसवायची तर तिला लागणार पूजेचं सामान, साहित्य, गहू, धान्य वगैरे हे तर आपल्याकडे नाही. तिच्या मनात प्रश्न उठला. मग तिने ब्राह्मणाला तिने हा घडलेला प्रकार सांगितला. मग ब्राह्मण म्हणे, ब्राह्मणाकडे मग मुलांनी हट्ट केला, आता काय करावे? तो म्हणे मुलांना मी घेऊन येतो. पण त्याच्या मनात जाता जाता खूप विचार येऊ लागले, माझ्या घरी तर अठरा विश्व दारिद्र्य, मी कसं करू शकतो? तर त्याने नदीमध्ये देवाचा धावा करून नदीमध्ये जीव देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर जेव्हा तो जीव द्यायला जाणारच, त्याने जे आपली पार्वती माता आहे, पार्वती मातेला त्याने आत म्हणून हाक मारली की हे आईसाहेब, मी तुझी माझ्याकडे आज तुला द्यायला काही नाही, मी तुला आज घरी बसून मी काय करू? तो जीव देणारच. तेवढ्यात एक वृद्ध स्त्रीच्या स्वरूपात आई जगदंबा त्याच्यासमोर आली. त्याला सांगितलं की बाळा थांब, जीव देण्याचा प्रयत्न करू नको, मागे फिर. म्हातारी आजीने त्याला सांगितलं, त्यांनी सगळं त्याच्या तो जीव का देतोय तर तो सगळा प्रकार त्यांनी म्हातारी आजीला सांगितला की बाळा तुझ्या पाठीशी मी आहे, तुम्हाला घरी घेऊन चल, आपण पुढे काय करायचं ते बघू. म्हातारी आजी घरात जेव्हा शिरली तेव्हा तिने सगळ्या घरात प्रवेश केला. सगळीकडे तिच्या मंगलमय, तिच्या दिव्य डोळ्यांनी सगळं तिने घर धान्यानी अमुक भरलं आणि तिने त्या ब्राह्मणाला विनंती केली की आज मला तू काहीतरी गोडाधोडाचं खाऊ घाल, तुम्हाला खीर खाऊ घाल. आता ब्राह्मण स्त्रीला विचार पडला, तर घरात तर काहीच नाही, तांदळाची खीर करायला मी आणू कुठून? तर ब्राह्मण स्त्रीने सांगितलं की तिथं आज म्हातारी स्त्रीने सांगितलं की तिथे आहे, ते भरलेलं आहे. तिने जेव्हा ते गाडगं उचललं तेव्हा त्याच्यात तिला भरपूर धान्य भेटलं. अशा प्रकारे दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी जी म्हातारी आजी आईच्या म्हणजे देवीच्या स्वरूपात होती, तर तिने त्यांचं जे घर आहे पूर्ण धान्याने भरून टाकलं आणि त्या म्हातारीच्या स्वरूपात त्यांना साक्षात गौरी गणपतीचं दर्शन झालं. त्याने दुसऱ्या दिवशी जेव्हा तिसरा दिवस उजडला, पूजेचं सगळं झालं, तिने घरी जाण्याची विनंती केली. तर मा तो वृद्ध ब्राह्मण म्हटला की मला तुम्हाला माझ्याच घरी राहून गौरी गणपतीचं तुम्हाला असंच आशीर्वाद दे. मग तेव्हापासून त्याने म्हणजे म्हातारीने जी नदीतली वाळू होती ती टाकायला सांगितली आणि त्यातले दोन कडे त्यातली तिची स्वरूपाची पूजा करायला लावली आणि तिथूनपासून त्यांच्या घरात म्हणजे तो ब्राह्मण श्रीमंत झाला त्या गावामध्ये आणि तेव्हापासून ज्येष्ठ गौरीची कहाणी सुरू झाली. अशी साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही सर्व माहिती दिल्याबद्दल. अगदी मनापासून तुमचा सर्वांचा धन्यवाद. आणि मी एक, तुमचं नाव काय बोलले? हां हां तर विद्या करंजकर यांनी खूप छान अशी माहिती आपल्याला दिली आहे.
माझं नाव ॲडव्होकेट विद्या करंजकर.
तर तुम्हाला जर ही जर आज गौरी गणपतीची माहिती आवडली असेल तर प्लीज कमेंटद्वारे सांगा. तर व्हिडिओ पूर्ण घ्या.
घे एकेकांना. ऐक, झुंझुमराचं झुंझुमराचं फुल उमराचं, कडी ताकाची लेक बापाची, नाजूक जामद्या नाजूक घरी, पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या लिहिल्या चिठ्ठ्या, तीळ तांदळाच्या भरल्या वाट्या, वास गेला नगरात, नगरातला राजा म्हणतो वेळ पुष्कळ झाली, पाची पकवाने तयार झाली, साहेबानं झुंज दिली, कचेरी दंग झाली, पाटलाने न्याय दिला, पाची शिपायास बोलवणे पाठविले, चांदीचे ताट सोन्याची पाट, रामदास रावांचे नाव घेते, समय लावल्या तीनशे साठ.
मावशीसाठी जोरदार टाळ्या हो जाऊ दे. खूप छान मावशी, तुम्ही खूप छान असं नाव घेतलेलं आहे. तर तुमच्यासाठी किती प-, किती जरी टाळ्या वाजवल्या तुमच्यासाठी त्या कमी. मित्रांनो हे बघा आता हे आपले आलेले ग-, म-, काय नाव तुमचं? हा ज्योतिताई. आणि तुमचं नाव काय दादा? उमेश दादा. तर आज गौरी ganpati असल्यामुळे ना हे छोटंसं म्हणजे नाव घेणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. बोला,
कुंकू लावण्यासाठी कोयरी घेते हाती, उमेश माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
जोरदार टाळ्या हो जाऊ दे सर्वांसाठी. छान नाव घेतलं ताई,
सासू माझी मायाळू, सासूबाई सासरे माझे हौशी, शामरावांचं नाव घेते गौराईच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान नाव घेतलं तुम्ही. चला टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सर्वांनी. छान नाव घेतले ताईंनी. आणि त्यांनी आज Gauri ganpati असल्यामुळे त्यांनी ना आपल्याला एक छोटंसं त्यांच्याविषयी थोडी माहिती पण दिली मावशींनी, आणि यांनी नाव पण घेतलेलं आहे. अगदी त्यांना पण जरा त्यांना पण कमेंट चांगल्या करा.
श्याम भाऊचं श्याम बोला ना.
माझं नाव सुनीता सोपन आडके. अं, राम बसले राम बसले राज्यावर, सीता बसली अलंकावर, सोपानरावांचं नाव घेते. तुम तेज माझ्या कुंकावर.
तेज माझ्या
मावशी विसरले काय? तरी काय हरकत नाही, तरी म्हणजे छान असं नाव घेतलं मावशी. मावशीसाठी परत एकदा जोरदार टाळ्या होत जाऊ दे सर्वांनी. हा, धन्यवाद मावशी, आमच्या व्हिडिओमध्ये आल्यानंतर थोडी माहिती दिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचं सर्वांचं धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज गुरु माऊली यांना तिवार वंदन. आणि आपली भारतीय संस्कृती नेहमी सांगतात माऊली पाळली पाहिजे. काय पाळली पाहिजे? मी एक छोट्याशा गाण्यातून तुम्हाला सांगते. हळद लावा कुंकू लावा गंध लावा सई, हळद लावा कुंकू लावा गंध लावा सई, ज्याला धर्म पाळायचा त्याने टिकली लावू नाही, ज्यांना धर्म पाळायचा त्यांनी टिकली लावू नाही. स्वामी समर्थ महाराजांना खोटे आवडत नाही, आरती चालू असताना कोणी मध्येच बोलू नाही. वेणी घाला आंबडा घाला बुचडा घाला सई, वेणी घाला आंबडा घाला बुचडा घाला सई, ज्याला धर्म पाळायचा त्यांनी केस कापू नाही, ज्याला धर्म पाळायचा त्यांनी केस कापू नाही. स्वामी समर्थ महाराजांना खोटे आवडत नाही, आरती चालू असताना कोणी मध्येच बोलू नाही.
घ्या, हा घ्या.
लहान मुलांसाठी आई म्हणा माई म्हणा ताई म्हणा सई, आई म्हणा माई म्हणा ताई म्हणा सई, ज्याला धर्म पाळायचा त्यांनी मम्मी म्हणू नाही, ज्याला धर्म पाळायचा त्याने मम्मी म्हणू नाही. स्वामी समर्थ महाराजांना खोटे आवडत नाही. आरती चालू असताना कोणी मध्येच बोलू नाही. आबा म्हणा, बाबा म्हणा, दादा म्हणा सई. आबा म्हणा, बाबा म्हणा, दादा म्हणा सई. ज्याला धर्म पाळायचा त्याने बाप्पा म्हणू नाही. ज्याला धर्म पाळायचा त्याने बाप्पा म्हणू नाही. स्वामी समर्थ महाराजांना खोटे आवडत नाही. आरती चालू असताना कोणी मध्येच बोलू नाही.
तुम्ही खूप स- चांगली अशी ब- माहिती दिली आहे गौरी गणपतीविषयी आणि तुम्ही देखील नाव पण घेतलेले आहेत. मग तुम्ही आपण सर्वांनी बघितलं, आपले दादांनी आणि ताईंनी पण खूप सारे चांगले नाव घेतले आज गौरी ganpati असल्यामुळे. आणि परत एकदा तुमचा सर्व सर्वांचा मनापूर्वक अ, धन्यवाद का तुम्ही खूप सारे चांगली गो- गोष्टी सांगितल्या आपल्या देवांविषयी. आणि परत एकदा असंच तुमचा म्हणजे प्रेम राहावा परमेश्वराविषयी आणि हीच मी मनोकामना करतो का परमेश्वराचा सदैव आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहावा, हीच मी अ, मनोकामना करतो परमेश्वराकडे.